नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण hingoli जिल्ह्यातील रिअल आजचे सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे, बघू शकता. आज सोयाबीनला काय भाव मिळतंय ते आपण बघणार आहोत hingoli मार्केटमध्ये.
हा लाय बोलता वाटायला नाही का?
चौवेचाळीसशे पचास एकावन्न पचपन छप्पन एकसष्ट बासष्ट पैसष्ट छेसष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर पंचावन्न पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एक्याऐंशी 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 हा चौवेचाळीस एक्याऐंशी चालला हा
इकडे इकडे. तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे चौवेचाळीसशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तुमचा ठीक आहे काय मामा? हो तुमचा ठीक आहे. काय भाव लागला सोयाबीनला?
चौवेचाळीस ऐंशी.
चौवेचाळीसशे ऐंशी का? भावपट्टी पाहू द्या, भावपट्टी पाहू द्या, भावपट्टी. तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे चौवेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. कोणत्या गावच्या मामा तुम्ही?
पिंपरखेड.
पिंपरखेडा का? नाव काय म्हणले तुमचं? नाव सांगा.
माधव विठोबा गुंजकर.
माधव विठोबा गुंजकर.
विठोबा गुंजकर.
बरं बरं. हे सोयाबीनची जात माहिती आहे का?
नाही, पस्तीस पस्तीस नंबरचा.
पस्तीस नंबर आहे का?
पस्तीस नंबरचा.
बरं बरं. किती पोते आहेत हे?
ते अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस का?
अठ्ठेचाळीस कट्टे अठ्ठेचाळीस.
कट्टे. बरं बरं. किती एकरात झालं ते?
ते बापा तसं काय अंदाजे घरचं बी होता, आम्ही पेरून टाकलं. एकराचं काय ध्यान नाही, उगाच काय सांगा तुम्हाला.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हां, उगाच बनावट काय सांगा, जे ध्यान आहे ते बोलते माणूस.
बरं, हो ठीक आहे,
ते बस तुमच्या मुलाखती आले बरोबर आता लक्षात आलं.
हो ठीक आहे.
<laughs>
तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे त्रेचाळीसशे पन्नास रुपयापासून ते चौवेचाळीसशे चौवेचाळीसशे तीस रुपये प्रति क्विंटल. आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे बेचाळीसशे ते बेचाळीसशे पन्नास ते त्रेचाळीसशे रुपयापर्यंत. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर चौवेचाळीसशे एक्क्याऐंशी ते पंचेचाळीसशे रुपये असा आज hingoli मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. सोयाबीनची आवक आलेली आहे एकवीसशे क्विंटलची. चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्ती आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.